चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाठ क्रमांक चौथा अभ्यासणार आहोत, माणसांनी छळले नदीला. या पाठाचे लेखक आहेत शशिकांत त्र्यंबक पाटील. त्यांचे बालसाहित्यिक किशोर, छावा इत्यादी मासिकांमध्ये अनेक कथा प्रकाशित झाल्या आहेत. शैक्षणिक विषयांची इतर पुस्तकेही प्रकाशित झाली आहेत. या पाठात लेखकांनी पाण्याचे महत्त्व सांगितले आहे. पाणी म्हणजे जीवन. त्यावर निसर्ग व सर्व प्राणीमात्रांचे जीवन अवलंबून असते. हे पाणी दूषित न करता जपून वापरावे असा मोलाचा संदेश या पाठातून देण्यात आलेला आहे. नदी सारखी वाहत होती. डोंगरावरून स्वच्छ पाणी आणत होती. तीरावरच्या लोकांना, पशुपक्ष्यांना, झाडाझुडपांना, शेतमळ्यांना ते देत होती. सगळ्यांना सुखी करीत होती. तिला कोणी देवता म्हणत, माता म्हणत, तिची स्तुतीही करत. मग नदीला खूप आनंद व्हायचा. ती उत्साहाने काम करायची. नदीला स्वच्छतेची फार आवड. पशुपक्षी घाण करायचे, माणसेही घाण करायची. नदी घाण वाहून न्यायची, सगळे स्वच्छ करायची. पण ती कुणावर रुसली नाही, रागावलीही नाही. माणसे आणि गाई गुरे, पशुपक्षी सगळ्यांनाच स्वच्छ ठेवावी. आसपासचा परिसर स्वच्छ करावा, सगळ्यांना स्वच्छ पाणी द्यावे असेच नदी करत होती. अशी नदी नेहमी वाहणारी, दुसऱ्यांच्या उपयोगी पडणारी. जिथे स्वच्छ पाण्याची नदी तिथे असते समृद्धी. जिथे स्वच्छ पाण्याची नदी तिथे असते समृद्धी. अनेक वर्ष लोटली. नदीच्या तीरावरील वस्ती वाढली, शहरे वाढली, गिरण्या सुरू झाल्या, कारखाने सुरू झाले, घाणीचे ढिगारे वाढले, सांडपाणी वाढले आणि सगळेच बिघडले. नदी डोंगरावरून आली, शहराजवळून वाहायला लागली. तोच तिला दुर्गंधी आला. नदीने नाक मुरडले. ती म्हणाली, शी ग बाई, काय हा घाण वास? काय आहे जवळपास? पाहते तो काय, शहरातली सांडपाण्याची गटारे तुरुतुरु धावत होती, घाण वाहून आणीत होती, नदीला बिलगायला येत होती. नदी म्हणाली, छी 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 छी, व्हा दूर कशी, मी आणलंय स्वच्छ पाणी, त्यात तुम्ही येऊ नका, मी गलिच्छ करू नका.
गटारीतले पाणी गळी पडले, बळेच नदीत शिरले. नदीला मळमळायला लागले. बिचारीनं ते सहन केले. नदी वाहत होती, घाण दूर नेत होती. तिने एक गिरकी घेतली. ती थोडी पुढे गेली. तिला आला उग्रवास. व्हायला लागला खूप त्रास. तिने रोखून धरला श्वास. पाहायला लागली आसपास. आता नदीला काय दिसले? संथ वाहणारे नाले, तांबूस काळ्या पाण्याने भरलेले, तिच्याकडेच ते असलेले. नदी म्हणाली, अगो बाई, हे कसले नाले? डोंगर दऱ्यातून आले, आनंदाने वाहत आले. तेव्हा होते किती मी शुद्ध अन झाले किती अशुद्ध. छे बाई, नको यांची संगत. नाले म्हणाले, आम्ही तरी काय करू? माणसांनी दिलं ढकलून, आम्ही आलो वाहून. चल आम्हाला दूर घेऊन. माणसांनी लोटले तुझ्याकडे, आता आम्ही जाणार कोठे? तूच आम्हाला कुशीत घे की. नदीचा नाईलाज झाला. दूषित पाणी घेतले. सगळे घाण पाणी दूर वाहून न्यायला लागली. माणसांनी कचऱ्यांच्या गाड्या भरल्या, नदीच्या पात्रात रिकाम्या केल्या. जे जे होते ते टाकाऊ ते ते घातले नदीला खाऊ. माणसांनी घाणीचे ते ढिगारे लोटले, ते नदीच्या पात्रात साठले. वाहत्या पाण्याला अडवायला लागले. नदीचा अगदी कोंडमारा झाला. स्वच्छ पाण्याच्या नदीला माणसे लागली छळायला. जे जे असते घाणेरडे ते ते नेले नदीकडे. हळूहळू काय झाले? सगळे पाणी घाणीने भरले, दुर्गंधीने भरले. काळे निळे तांबूस झाले, विषारी बनले. त्यात रोगाचे जंतूही वाढायला लागले. नदी स्वतःशीच म्हणाली, मी आले डोंगरदऱ्यातून, लाल मातीच्या धुंद वासातून, फळाफुलांच्या रंभ सुगंधातून इथं माणसात आले. गटारातले दुर्गंधीत गुरफटले, दूषित पाण्यात तडफडले, केर कचऱ्याच्या कासावीस झाले. आता बाई खूपच थकली. नको हा जीवघेणा उग्रवास, त्यापेक्षा बरा आहे वनवास. मी होते कशी आणि आता झाले कशी. पशुपक्षी सगळेच घाणीला विटले, दूर निघून गेले. गाई गुरे तहानलेली दूषित पाणी प्यायली आणि मरायला लागली. दूषित पाणी प्यायल्याने नदीतले मासे तडफडले, सगळे मरून पडले. झाडे झुडपे वेली पाणी प्यायला नदीकडे धावली, पण काय, पाणी होते घाणेरडे. ते त्यांना नाही आवडले. सगळेजण नदीला म्हणाले, नदीताई नदीताई, का गं देतेस पाणी असलं उग्र वासानं भरलेलं? नदी म्हणाली, मी तरी काय करू, मी आणते स्वच्छ पाणी, माणसांना ते करतात गलिच्छ. भाजीपाला मळ्यातल्या नदीला बोलला, काय हे पाणी आम्हाला गिळवत नाही गं. नदीने सगळ्यांना सांगितले, माणसांनी माझं पाणी दूषित केलं, तेच मी तुम्हाला दिलं, त्यात माझं काय चुकलं? नदीचे बोलणे सगळ्यांनाच पटले. माणसांनी करणी खरेच आहे जीवघेणी. सगळ्यांनी बेत केला, रोगराई आणायची आणि माणसांना अद्दलच घडवायची. अद्दल म्हणजे काय? तर अद्दल म्हणजे शिक्षा. तर झाडाझुडपांनी सर्वांनी नक्की केलं की आपण माणसांना धडा शिकविलाच पाहिजे. यासाठी त्यांनी काय केले? तर झाडाझुडपांनी दूषित पाणी शोषले, त्यांची फळे रोगट झाली. शेतमळ्यांनी दूषित पाणी घेतले तर धान्य भाजीपाला दूषित झाला. माणसे नदीच्या दूषित पाणी प्यायली, त्यांनी रोगाची फळे खाल्ली, रोगट धान्य भाजीपाला खाल्ला, माणसे रोगांना बळी पडली. नारू कावीळ यांनी कित्येक झाले हवालदिल. काहींच्या अंगावर उलटले चट्टे लाल पिवळे, काहींचे हातपाय सुजले. रोगराईंचा फैलाव झाला. सगळीकडे हाहाकार उडाला. माणसे आक्रोश करायला लागली, रोगराई रोगराई कोठून आली ही सटवाई, रोगराई रोगराई कोठून आली ही सटवाई. रोगराई हसत म्हणाली, मी आले नदीच्या पाण्याबरोबर, मी आले धान्यांबरोबर, भाजीपाल्यांबरोबर आणि फळांबरोबर. या सगळ्यांनीच मला आणले आणि तुमच्यामध्ये ठेवून दिले. मग सगळ्यांनी सांगितले, आम्हाला मिळाले दूषित पाणी, आम्ही झालो दूषित, आम्ही झालो रोगट. नदी म्हणाली, खरोखर चुकलं तुमचं माणसांचं. माणसे म्हणाली, काय आमचं चुकलं? हो हो, तुमचंच चुकलं, नदीने सांगितले. ते कसे बरे? माणसांनी विचारले. नदीने सांगितले, मी आणलं पाणी शुद्ध, तुम्ही केले ते अशुद्ध. सगळ्या गटारातलं सांडपाणी, कारखान्यातलं दूषित पाणी, केर कचरा घाण सगळीच माझ्या पात्रात तुम्ही ढकलून दिलीत. किनाऱ्यावर केलंस उखरडी आणि माझं पाणी खराब झालं. सगळ्यांना बाधक ठरलं ते.
आता माणसांना कळले, नदीला आपण छळले आणि हे आपल्यालाच भोवले. आपणच संकट ओढवून घेतले. माणसे नदीला शरण गेली. ती नदीला म्हणाली, नदी आई, आमची चूक झाली, आम्हाला क्षमा कर. आता आम्ही कधीच असं करणार नाही, आम्ही तसं करणार नाही. केर कचरा सांडपाणी तुझ्याकडं आणणार नाही. मग माणसांनी काय केले? घाणेरडे पाणी बंद गटारीत सोडले. नदीपासून दूर नेले. केर कचरा घाण सगळीच दूरवरच्या खेड्यात टाकली. आता नदी झाली स्वच्छ. सगळ्यांनाच पेयजल मिळाले स्वच्छ. रोग जंतू नाहीसे झाले. सगळे निरोगी झाले. नदी निरोगी तर सगळे निरोगी. स्वच्छ ठेवा तर मी तुम्हाला स्वच्छ पाणी देईल आणि तुमचे रक्षणही करेल. म्हणून आपण पाणी स्वच्छ ठेवले पाहिजे. पाणी हीच आपले जीवन आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पाठाची समज मिळालीच असेल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण पाठ वाचला, पाठातली माहिती आपल्याला समजली. आता आपण आपल्या मित्रांसोबत चर्चा साधणार आहोत, संवाद साधणार आहोत. चला, पहिला प्रश्न आहे, तुम्ही पाहिलेल्या नदीचे नाव सांगा, ती कुठे आहे? प्रश्न दुसरा, नदीच्या काठी काय काय असते सांगा पाहू. नदीचे पाणी दूषित कसे होते? चला विचार करा या प्रश्नाचा. नदीच्या पाण्याचा काय काय उपयोग होतो? नदी कुठून निघते व कशाला जाऊन मिळते?